पाच सप्टेंबर रोजी वंचित बहुजन युवा आघाडी अकोला तालुक्याच्या वतीने अकोला तालुक्यात कृषी केंद्रावर युरिया विकत घेताना तीन बॅग मागे sulfur किंवा मायक्रोन्यूटनची बॅग शेतकऱ्याला जबरदस्तीने खरेदी करण्यास भाग पाडत असल्याची बाब वंचित बहुजन युवा आघाडीच्या निदर्शनास येताच शेतकऱ्यांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवक जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे यांच्या नेतृत्वात व अकोला तालुका अध्यक्ष मिलिंद दामोदर यांच्या उपस्थितीत कृषी व पशुसंवर्धन सभापती यांच्या दालनात तात्काळ बैठक बोलवून ही बाब कृषी मोहीम अधिकारी सालपे यांच्या लक्षात आणून दिली. वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी यांनी सालपे यांना तात्काळ गाडीवर बसवून पाटणी कृषी सेवा केंद्रावर धाड टाकत त्यांच्यासमोर सुरू असलेला काळाबाजार निदर्शनास आणून दिला. यावेळी त्यांनी तात्काळ कृषी सेवा केंद्र प्रमुख यांना सूचना देत हा प्रकार बंद करण्याच्या सूचना दिल्या व सर्व कृषी केंद्रांना या संदर्भात लेखी स्वरूपात सूचना दिल्या. तात्काळ आदेश निर्गमित करण्यात येतील याचे आश्वासन यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीला देण्यात आले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.